अगं सगळी जाते जेवायला, खायला, पियला, मजा करायला.
काय मग वर्षभर मुसकं घातलं होतं काय तुम्हाला? त्या बैलाला जसं घालते तसं मुसकं.
वर्षभर नाही, पण 31 डिसेंबरची मज्जाच वेगळी असती ग.
काय सांगावं तुमचं कौतिक आणि ते 31 डिसेंबर.
बातम्यात सुद्धा धावते ती ती की जी जास्त दारू पिल ती 2025 कसं बनवलंय खट्ट मध्ये का नाही? एक लाईक तर बनतीच का नाही? सबस्क्राईब करा नवीन कोण असेल चॅनलवर तर लाईक करा, कमेंट करा. आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कुठून बायको काहीतरी वचकायला लागली, तिकडे जाऊ आपण, पण थांबा त्याच्या अगोदर आहे ना इथं काय काय चाललंय ती दावतो तुम्हाला शॉर्टकट मध्ये. बाया ज्ञानेश्वरी काय करते रे सकाळ सकाळ? हो, शाळेत जायची तयारी हं? आईच्या चालल्या तर इथं भाकरी मस्त मध्ये. नाही नाही, आज राहू दे 31 डिसेंबर मग काय.
अहो तुम्ही कधी नेता हो हॉटेलला? नुसतं म्हणताय नी तुम्ही.
नाही नाही, थांबा मग चिकन आणतो 2-4 किलो आपण तंदूर करू.
नाही हॉटेलमध्ये बरं रविवारी.
तुम्हाला स्पेशलच नेतो एक दिवस.
रविवारी जा.
आणि आज कुठल्याच हॉटेलात नीट मिळत नाही का नाही काय?
माहिती.
चांगलं मिळत नाही आज.
काय खाणार आणि खाऊच नाही पण आज.
आज 31 डिसेंबर आहे, म्हणजे मटणाचाच विषय निघाला आता. म्हणजे असतं हो, ऐकू नये आम्ही. कसं आहे आता 31 डिसेंबर म्हणलं की खरं खरं सांगा, कोणी कोणी मटण खाल्लं बरं <laughs> काल? कोणी कोणी मटण खाल्लं खरं सांगायचं मनापासून. ज्यांनी खाल्लं त्यांनी येस म्हणा, आम्ही खाल्लं. ज्यांनी नाही त्यांनी मायकरी. आता अय कोंबडा कापावं लागतोय का?
हो लगेच.
हा.
पटत का तुम्हाला? म्हणजे पटत
का? नाही, काय झालं? पटाय काय झालं?
नाही, म्हणजे पटत असलं तर बरं, नाही तर उगाच.
नाही नाही, तिला भगवानच मी टी शर्ट घातला की म्हणते तसला काय शर्ट घातलाय बेकार आहे का?
काय बोलली मी विषय घेतलाय, मला मी शर्टाकडे तर बघितलं पण नव्हतं.
विषय तोच होता तुझा, माझा शर्ट आणि हे माझं भगवान आहे, गिफ्ट मला एक जणांनी दिलंय. आणि
वा, इथं भेटला वर तरी भेटू नका.
आणि जोडी शोभत नाही आता. हाय नाही ना शोभत बाळा.
शाळेत उरकली का हेडती या?
मी असला जवान हँडसम. अयो चेवेच तर उरकलं बी होय. जेवली का तू? जेवली का बा? जेवली?
ती बघा की आणि त्याने आंघोळ बी नाही केली.
म्वा. आंघोळ केली, उरकलंय तिने.
बस ग.
जेवला का?
हा, माझं झालंय सगळं.
जेवला का म्हणून जेवला का नाही?
हो.
तू बी जेवली होय? बर.
कधी जेवलोय आम्ही.
हा मग जा शाळेत उरक.
आता ह्यांचं उरकतोय की झालंय.
घाल कपडे शाळेचे, शाळेचे कपडे घाल. मग काय रिंगत जायचं विचार आहे का तुझा?
हा.
अवघडच आहे बाबा आणण्याचं तर. कुठतरी गेलं. काय म्हणते आई?
भाकरी घेऊन जा म्हणलं तिला.
कुठं तिकडं का? बापून पण द्यायची
चालली आज्यात मी असं करून न्या.
हा.
येड्यागत करते ती, मला काय कळलं नाही डोक्यात.
हा.
आज आम्ही जाणार पाचव्या तासानंतर यायचं.
काय काय?
आज आम्ही पाचव्या तास
मग जाऊच नका, कशाला जाताय?
नाही जायचं.
तू अन्य काय दावूच नको मला. तुला किती आणलं चपल्यान काही केलं तर ही दाव ती दाव ती दाव, किरकिरच बंद नाही म्हणा पोरांची. काय रेशमा का म्हणून पाणी मारते?
धर की टाकीत लावायची कमन मारते या धुणं धुता धुता आली मी.
असं मग लाव की, का म्हणे इथं चिकुल करते ना?
पोपटाव जातोय घरात.
अरे माझ्या अंगावर.
आता काय सांगा तुम्ही नाही फॉरेन वरूनच आला.
फॉरेनची पाटली नाही, सॉरी, फॉरेनची पाटली.
अरे तिकडून रस्त्याने जा की.
कसं झालंय आज मित्रांनो, बरं कसं काय टी शर्ट, बरं टी शर्ट कसं काय दिसतंय? हाय आज 31 डिसेंबर आहे, हाय निवांतच आहे आज, काय कुठं जाणार नाही किंवा काय नाही विषय बाकीचा. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. नवीन वर्ष तुमचं 2025 सगळ्यांचं भरभराटीचं, यशाचं, समृद्धीचं जावं हेच मी देवाकडे प्रार्थना करतो.
31 डिसेंबर कोणता सण आहे काय?
हो, हार्दिक
अरे इंग्लिश दिवस आहे हा.
Happy new year.
Happy, सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हणा.
हो, आणि उद्या हॅपी हॅपी न्यू इयर.
Happy new year 2025.
बरं नाही नाही, आपलं हॅपी न्यू इयर कधी असतं?
मला नाही माहिती.
आपलं थांब, हिला बाहेरच्या लोकांचं वर्ष कधी बदलतं माहिती, पण आपल्या देशाचं वर्ष कधी बदलतं माहिती नाही.
फेब्रुवारी महिन्यात गुढीपाडवा. अरे बाळा, आपलं पण वर्ष बदललं या इंडियातलं पण फेब्रुवारी.
पण खरं म्हणजे आपलं पाडव्यानंतर वर्ष बदलतं का नाही हो पप्पा?
फेब्रुवारी फेब्रुवारी. ते मला नाही माहिती, मी नाहीत की तुझ्या गुढीपाडवा.
भाकरी, कांदा आणि कोबू नाही, फुलावर. फुलवर फुलवर म्हणजे काय आता कोबी फुलावर नसतं का, त्यातला भाग आहे हा. असं ते बसून जेवतो निवांत. मला बी जरा टेबलावर का असं बसून जेवायला आवडतं. आज हा 31 डिसेंबर, काय विषय मग? काय तुम्ही काय पार्टी बिर्टी काय केली का नाही काय माहिती बा, केलंय का नाही नियोजन काय माहिती. जेवण झालंय, आता वाजल्यात 11, 11 सव्वा 11 वाजले आणि पोरं सुद्धा सगळी शाळेत गेले. ती दुपारीच येतो म्हणले ती पप्पा. तर इकडं दाराला कड्या लागल्या, <laughs> कोणी नाही. ह्याला आईन बाप्पू कुठतरी गेली बरं का, कुठं गेली रेशमाला विचारू आपण एक मिनिट. काय करायचं ट्रॅक्टरने रानात?
नांगरून ठेवायचंय रान तापायला उन्हाळभर.
काय करायचंय?
उन्हाळभर तापाय म्हण.
मग नांगरायचे.
आधीच ठेवावं लागतं हे करून.
मग नांगराय गेल्या तुम्ही? बर.
असं तुम्हाला वाटत नाही का?
अगं आती नाही मित्रांनो, काय झालं, दमलो होतो, थकलो होतो.
नाही नाही, मी तुला गाडी चार्जिंग लावायला सांगितलं होतं.
आता किती वाजले जाऊ ग? 3 वाजलेत. म्हणजे झोपलो तेव्हा तिथं पाठीमाग गादी उठलो.
होय रे बाळा.
ज्ञानेश्वरी अनुष्का हिन शाळेत आले दुपारी. अन्य अन्याला बोलव अण्णा बा इकडे येते मोबाईल घेऊन. सांगितलंय आणाय संध्या आणते.
कधी आणतो?
तू मोबाईल ते लय खेळतोय.
हो, मी आताच घेतलेला.
बरं, 5 मिनिट. अगं, लेकरांना खावा.
काय ग बस, तुम्ही काय म्हणत जाऊ नका, तुम्ही डोकं काय खात जाऊ नका माझं जास्त करून.
लेकरांना खाऊ वाटतंय चॉकलेटी ही कॅडबऱ्या.
लेकरांना घरात डबा खायला गज भरलाय, ती का वाटा नका.
पण मित्रांनो, कसं आहे, लेकरांना खाऊ वाटतंय पण ती चांगलं नाही. होय नाही नाही नाही.
वा, ती बिस्किट माझ्या तर छात झालं.
हा, मग ते भाकरी कालवण वरपून काला करून खायचं.
तू इकडे ये ग. तू इकडे ये की. इकडे ये तू.
मग दणकून उग शरीर होतंय. रेस मागत नाही बिस्किटा गोळ्या बिस्किटा शरीर. हा, अरे घरचं.
मला काय तुमच्याकडे नाही जायचं तालमीत, मला काम करायचंय या.
अरे, लेकरांना कसं घरचं खाया घातलंय कष्टाचं.
हो, तुमच्यासारखंच. तू आता काय सांगायचंय, तुमचं तर कौतिक किती सांगावं असं वाटतंय मला.
म्हणून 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 लेकर अशी झाली दिदी.
तुम्ही त्यांना देताय ना रोज टचून खायला.
अरे पण आणतंय कोण?
तुम्ही.
हा, आता चहा बनव.
अहो, सगळी म्हणत होती, अहो तुमचा बॅनरच छापल्या सगळीकडे, काय सांगू आता.
चहा काय म्हण छपलो होई.
हो, काय सांगू तुमचं कौतिक.
तुम्ही म्हणसाल दादा 31 डिसेंबर आहे, काय कुठं जेवाय नाही.
आता काढलं त्याचं नाव आणि
बोलतोय ना मी, त्यांच्या संग चर्चा करतोय ना. 2 मिनिटं शांत राहा.
31 डिसेंबर म्हणजे असं काय कौतिक काय म्हणू, 31 डिसेंबर, 31 डिसेंबर.
अगं, कौतिकाचा विषय नसतो, असत हे काही नसतो विषय, पण मी अजून हो का एकदम क्लिअर आहे.
जणू काय 31 डिसेंबर म्हणजे वर्षभर ह्यांनी तोंडाला मुस्कीच घातलेली असतात अशी बोलते ती. टाळकं झालं माझं 31 डिसेंबर म्हणलं काय.
तसं नाही, पण ह्या दिवशी सूट असते, सगळं माप, तुम्ही काही करू शकता.
कशाची? हो आज काय म्हणजे आता माझ्या तोंडाला आलत, पण नाही म्हणत असून दे, आता नाही बोलत काय. काय खरंच लई अवघड केस आहे बाबा.
बरं, असं 31 डिसेंबर आहे तरी मी क्लिअर आहे.
म्हणजे काय तुम्ही काय करायला पाहिजे होतं?
अगं, बाकीची हेडीव बघती का तू काय काय करते दीदी?
बाकीचे मग आता ती म्हणते चला आज हिरत उडी मारायची, मग जायचं का त्यांच्या मग हिरत उडी मारायची?
तसं नाही, कुणी कुणी काल मज्जा केली खरं सांगायचं. कुणी
उगा काय तरी फालतूपणा उगा नुसता.
काल कोणी कोणी लय मज्जा केली खरं सांगा.
हो
31 डिसेंबरला कोण कोण कोणी कोणी खरं सांगायचं एकदम मनापासनं. ज्यांनी मज्जा केली, ज्यांनी मटण खाल्लं त्यांनी लाईक कमेंट करा.
हो ना, हो हो, बाकीच्यांनी करूच नका.
नाही, बाकीचे तर करतातच. नाही नाही, ज्यांनी ज्यांनी मज्जा केली ना काल खरं सांगायचं त्यांनी कमेंट्स खरं सांगायचं कुठला ब्रँड होता खरं
काय हसते, काय पटलं काय जणू.
ते सांगतेली त्याचा फक्त असं लिहा. काय काय नाव आहे ते,
राहून द्या, राहून द्या.
मला दारूंची सगळी नावं माहिती आहेत. जी बियर पित आहे ना, समजा बियर, त्यांनी बी टाका, बियर बी टाका, म्हणजे लक्षात येईल.
कशाला म्हणतात माहितीये का ते?
ज्यांचा काय बियर मला माहिती कशाला म्हणतात ती. बियर म्हणजे कसं असतं, बियर कुणी बी पितो.
माहितीये ना.
गोव्यात गेली तर सगळ्या बायका बी बियर पितात.
मग गोव्याला जायचं का? चला जाऊ.
तसं नाही, तुला दिसतील तिथं. बरं ते असू द्या. आणि ज्यांनी देशी मारली त्यांनी देशी दिल्या. आता इंग्लिश
काय शिकवतय, अरे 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 देवा, माणसं म्हणते ह्याचा व्हिडिओ बघावत का नाही, हे फालतू सांगायला लागलाय काय पण.
अगं तसं नाही, ही मज्जा आहे मित्रांनो. काय राव, मज्जा मज्जा करतोय असं नाही. आणि जे इंग्लिश पिली त्यांनी इल्या इंग्लिश असं ब्रँड आहे. तर मला एवढं ब्रँड माहिती. देशी बियर मध्ये बियर आणि हा वाईन मध्ये ही टाका.
मी सांगू का नाव? वय व मी सांगू का नाव सगळे ए टू झेड?
ज्यांनी वाईन घेतली. सांग सांग की. हा
मग नको तुम्हाला चक्कर येईन.
बरं, असं थोडी गंमत म्हणजे मी ऐकून आहे की 31 डिसेंबरला
अहो काय सांगावं, ऐकू नये ऐकू नये,
सगळे मटण, दारू, मच्छी, म्हणजे जेवढं होता होईल तेवढं.
काय नसतं तसं. ही माणसाचं थ्यार आहे फक्त,
हो की थेरच की दिवस बदलतं ना वर्ष म्हणून.
काय नसतं ह्याचं.
आमच्यात 31 डिसेंबरला नसतं, आमच्यात 1 तारखेला असतं हे सगळं.
हो
शेवटच्या दिवशी नसतं वर्ष संपताना.
तसं काय असतं का? मला तर ते
आम्ही नेहमी एन्जॉय 1 तारखेला करतो असला.
कुठं जायचंय उद्या?
उद्या आम्ही लई लांब चाललोय, मी नाही सांगणार
पुढं नका की सांगू, तसंच जा मग 12च्या भावात.
ते उद्याच्या विलॉग मध्ये बघा. बरं टी शर्ट कसा काय दिसतंय, जाऊ दे, बस झालं. चेष्टा ही चेष्टा झाली सगळी.
लय फालतू झालं पण.
होय, मी लय तरुण दिसतोय का मित्रांनो?
अहो 18 वर्षाचं पोरग, काय सांगायचे आता तुमचं.
बायको शोभा नाही आहे का नाही तशी जवळ ना थांबते. थांब एक मिनिट, जा थांबते, मला खायचं. थांब थांब
अहो त्यात दूध होतं ते की आधी काय भाव येड्यागत करते, आठवून गेलं का?
फक्त बदा फोडू नको ती,
नाही फोडत, पोळते एक तर.
त्यात ते जाऊन देऊ नको.
अहो नाही का,
मला आले हो लय म्हणलं मी कधी एक तर खात नाही. व्हिडिओ भलताच लांबला मित्रांनो, काय सांगायचं आता. आताच 10 मिनिटापर्यंत तुम्ही बघताय.
काय पाहिजे?
चमचे चला
मी आली हो एक मिनिट, मोटर बंद करून.
काढतो, खाली जाऊ नये म्हणजे जा. कोण आहे इकडे? अन्य कमी मलई काढत असताना.
त्याला काय म्हणतात, मलाई चोर म्हणतात ती.
हा मलई चोर.
एकट्याने मलाई खायची नाही का?
मी दूध खात नाही, मी मलई खात. एक रस नाही. आवाज ओळखला का काय? एकट्याला धरा येत नव्हतं ते पोर.
सगळ्यांचीच भांडणं लागतात नाही का मलाई खायसाठी.
कधी लावला होता? त्या फोनवर लावलं, झोपलो असेल मग. चहा बी पिलो.
मस्त मध्ये होय रेश्मा?
हो.
आणि कोण आलंय थांबा धावतो. काय म्हणता मिस्त्री?
काय नाही, आलं फिरत निवांत.
निवांत. आलं फिरत फिरत होय.
बघा म्हणलं काय चाललंय ते.
काय चाललंय? हा काय नाही, मिस्त्रीला वाटलं असं 31 डिसेंबर आज काय कुठे गेलाय का काय गडी. हा अरे व्हिडिओ बघणारे सुद्धा म्हणणार काय रे भाऊ, खरंच एक नंबर माणूस नाहीच गेला 31 डिसेंबरला.
म्हणजे जाय कुठं जायचं होतं नेमकं?
अगं सगळी जाते जेवायला, खायला, पियला, मज्जा करायला.
काय वर्षभर मुसकं घातलं होतं काय तुम्हाला? त्या बैलाला जसं घातलं तसं मुसकं.
वर्षभर नाही, पण 31 डिसेंबरची मज्जाच वेगळी असती ग.
काय सांगाव तुमचं कौतिक आणि ते 31 डिसेंबर.
बातम्यात सुद्धा धावते ती ती की जी जास्त दारू पिल ती बियर मालकानी पुण्यात म्हणजे सरसकटच आहे ती की घरी नेऊन सोडायचो घरी त्याला लय झाली
हा, घरी.
म्हातारची तिथं कुत्र्या हाणून हाणून असं वाल्या फोकाने
तर हिरबळ बातम्यात धावते ती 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 सारखी रिपीट रिपीट ती म्हणजे बाकीचं बी धावते ती सगळं, पण 31 डिसेंबरला असं मद्य पियणाऱ्यांना असं.
नुसतं वाल्या फोकाने हाणाय पाहिजे त्यांना. सकाळी जेवला होता का तू? हो.
हॅप्पी तुम्हाला नवीन वर्ष शुभेच्छा.
नवीन वर्षात शुभेच्छा. गेले दिवस राहिले आठवणी नुसत्या.
काय घेते सक्रातीला आता?
आता काय माहिती तुम्ही बघू काय आणता.
बायको म्हणती काय घेताय सक्रातीला, काय घ्यायचं? हे कसला अभ्यास चाललाय होय नाही?
झोपत तरी सुखाने मला.
अरे झोपून दे तरी सुखाने, कशा सुख झोपून देते. आता 5:30 वाजून गेल्यात आणि इकडं बघा पोरांचं कसं चाललंय. बबो बघाय हॅपी न्यू इयर होय, हॅपी न्यू इयर चाललंय होय.
मला बीच छोटा या.
हॅपी न्यू इयर यांचं हुकलं. हा
चिवडीने बसली.
खाली बसा.
माझं तर सगळं तू
सांग तुला का नाही? चिवडीकडे
चल चिवून रंगावतो तो रंगावतो.
आ नीट रांगवा, नीट रांगवा. हॅपी न्यू इयर चाललंय ह्यांचं.
पाहिले ना आता घे.
नीट काढा, नीट ओळखू आलं पाहिजे सगळं क्लिअर.
पण दुसऱ्या शाळेला गेला मी तो.
चिवे सांगते का इथं टिपक?
मी कुठं सांगते, तू सांगते तिकडल्या साईडला तू.
टिपकं पडला सांग.
बघा आता कसं झालंय तयार. हॅपी न्यू इयर कसं झालंय बघा बरं.
सारखा कुठं कुठं घालली.
थांबा, व्हिडिओ चालू आहे आता एक मिनिट होऊन द्या. कसं झालंय, किती कसं झालंय बघा. हॅपी न्यू इयर 2025. हा बरं कसं काय लेकरांनी केलंय बरं मित्रांनो सांगा. 2025 कसं बनवलंय खट्ट मध्ये का नाही? एक लाईक तर बनतीच का नाही? सबस्क्राईब करा नवीन कोण असेल चॅनलवर तर लाईक करा, कमेंट करा. आणि लेकरांनी केलं एवढं मेहनतीने त्यांच्यासाठी एक लाईक तर बनतीच का नाही बनत? बरं असं नाही, पोरांनी बनवलं होतं मग कलर, त्यांना म्हणलं 2025 चालू होतंय उद्यापासून, काय आहे का नाही असं कलरन फिलरन भलताच त्यांनी राडा केला बाबा.
माझा हात,
बरं असं दे. आणि काय म्हणणं आहे, हॅपी न्यू इयर सगळ्यांना,
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय म्हणते bye, Happy new year सगळ्यांना.
Happy new year.
बर आणि काय म्हणते?
आणि तुम्हाला एक सांगू का, मी आता संध्याकाळी झोपले ना, डायरेक्ट पुढच्या वर्षी झोपणार.
हा <laughs> आज म्हणजे 31 तारखेचा ब्लॉग आहे, तुम्हाला 31 तारखेचा ब्लॉग बघायला गावतोय. चला आता बाहेर काय चाललंय ते दावतो तुम्हाला थोडक्यात फास्ट फास्ट मध्ये. आणि व्लॉग
आणि कोण कोण पुढच्या वर्षी शाळेत जाणार आहे मला पण सांगा.
हा हो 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 बर.
मला पण सांगा.
रेशमाचं काय चाललंय जाऊ गार्डन बी बघा एकदम असं मस्त झालंय, तुम्ही आता पाहिलंच, काय विषयच नाही.
सारखं झाडावं लागतंय काय राहिलंय तर.
मग काय बरोबर आहे. काय म्हणलं आता दिवस मावळला, अंधार पडेल होय.
आता काम.
आईन बापू बाजारला गेलेत काय?
हा लाकडीला.
कुठं आता मग त्यांना यायला उशीरच होईल.
का हो, काय काम होत?
हा काय कुठं काय काम. बरं चला, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता तर गेले.
तुमचं ही 2025 वर्ष सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं.
आणि तुमचं पण.
हो माझं तर जाईन, पण तुला काय म्हणायचंय का अजून?
हो ना.
काय?
आणि सगळ्यांना खरंच 2024 कसं गेलं माहित नाही, पण 2025 24 पेक्षा भारी जाईल ही अशी माझी अपेक्षा आहे.
बर बर चला मग ह्या गोष्टी हे व्लॉग हिथंच थांबवतो.
का हो?
असं ते बस झालं. नवीन कोण असेल तर चॅनलवर सबस्क्राईब कराच आणि लाईक विसरून जातंय, लाईक विसरून जातंय बरं का मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला, लाईक करा तेवढं. Okay bye bye. झाले अंधार पडलाय, वाढू झालं व्लॉग मग अशी संपवणार होतो, विचार होता, पण मॅटर असा झालाय की
एवढी.
हा लावते.
अश्विनी काय म्हणती,
काय म्हणता? <laughs> काय नाही काय नाही, करूया जरा थोडीशी छोटीशी 31 डिसेंबरची पार्टी.
31 डिसेंबरला संध्याने आणलंय chicken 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 party आज.
Chicken party.
काय नव्हतं डोक्यात, पण ते आलंय घेऊन. आमच्यात तर काही नाही, जिरब नुसती चर्चा चालली होती, पण आणणारे मला कळलं होतं, म्हणलं चला
आणलंय आणलंय सगळ्यांसाठी स्पेशल आहे.
आणलंय. हा स्पेशल म्हणजे काय, एकदम स्पेशल आहे, खटखट टोकाटोक मध्येच.
काय सरते का तू आता? नको लावते. नको.
एकंद
3 किलो या 3 किलो बघन का आपलं सगळ्यांचं?
त्याला काय झालं बा?
बघन ना.
बघल चिकन पार्टी.
चिकन पार्टी मस्त पैकी.
आता किती वाजल्यात? 8 वाजल्यात. आता कवा शिजायचं आणि कवा खायचं अवघडच झालं.
नाही.
अहो, अर्धा तास नाही झालं.
बरं बरं, होऊन दे, निवांत होऊन दे, व्यवस्थित शिजव पण. हा, मग काय? हो हो हो, हो, काय हो हो.
बर बर.
बरं, असं दे. चला, ह्या गोष्टी ही व्हिडिओ हिथंच संपवतो मित्रांनो. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.